काहून शांताबाई अशी बसली इथं आज सकाळी सकाळी घरासमोर? हा अं, झाले वाटते कामं धंदे लवकरच निपटवले आज तर कामं.
कुठं बाई कांता, कुठं झाले कामं? हा निरा कामं कसाले कामं करायला बसावं तर डोकंच भनभन होऊन राहिलं त्या दोन दिवसापासून. हा म्हणून कामात मनच नाही लागे, म्हणून नाश्ता वास्ता केला, चाय गी पेलो आम्ही सगळेजण आणि येऊन बसली इथं उन्हात. म्हटलं बापा थोडीशी ऊन घेतो आणि मग लागतो अजून बा कामाले. तब्येतच बरी नाही लागून राहिली आज कांता काहून तर पूर्ण अंग असं सय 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 होऊन राहिलं, डोकं दुखल्यासारखं होऊन राहिलं, रस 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 लागून राहिलं. काहून असं होऊन राहिलं तर काय माहीत बापा.
अं, काहून काय झालं त्या तब्येतीला? हा उन्ही गिनीत कामाला की गेलती काय?
अहो नाही हो कांता, कामागिमाले नाही गेलती. त्या दिवशी अलकाबाई बरोबर अं, काळ्या आणायला गेली तर त्या दिवशी कसं आहे, आता घरी होती, फुरसत होती, तर दिवसभर काळ्या डोवारल्या म्या वावरातून. हा त्या वावराच्या काठानं जंगलातून दिवसभर तीनक मोळ्या आणल्या आम्ही. तर त्या भारी भारी मोळ्या आणि एवढ्या दुरून आणू आणून कसं आहे डोकं कनी बम असं दुखल्यासारखं होऊन राहिलं आणि एवढं चालत नाही आपण. आणि त्या दिवशी दिवसभर चालणं झालं, त्याच्यानं पूर्ण अशा म्हणजे पोटऱ्या दुखून गेल्या त्या दिवसपासून आणि पूर्ण असं अंग असं जकडल्यासारखं लागून राहिलं. म्हणलं कसं तरी लागून राहिलं, म्हणून थोडंसं रसरस अंग लागून राहिलं. म्हटलं बसतो बा उन्हात थोडीशी, करणंच आहे कामं दिवसभर.
अमाय तर मग दवाखान्यात गिवाखान्यात काहून नाही गेली हो शांताबाई? हा दवाखान्यात चाललं जायला पाहिजे होतं. दवाखान्यात गेलं तर कसं आहे थोडंसं ते गोळ्या इंजेक्शन घे देऊन देते तर आराम होऊन जाते बात एक दोन दिवसात. हा आणि आता तसंही कसं आहे हे वातावरण चेंज होऊन राहिलं का नाही? हा आता उन्हाळा लागून राहिला, रात्री किती गरमी होते माहित आहे तुला, पंखा लावून झोपा लागून राहिला ना आता. त्याच्यानं वातावरण चेंज झालं तर थोडंसं काही ना काही तब्येतीत बिघाड होते. हा काही ना काही काही ना काही चालूच राहते, म्हणून थोडंसं ह्या टायमात पण लक्ष द्यायला लागते. पाणी वाणी पोट भरून प्या लागते. हा, पाण्यावर खेळ आहे, सत्तर टक्के पाणी पाहिजे ना बॉडीत. पाणी कमी झालं का बिमारच पडते माणूस, म्हणून पाणी भरपूर प्यायचं आणि दगदग कमी करायची. हा जास्त दगदग केल्याने तब्येत खराब होते आणि थोडंसं वातावरणावर लक्ष द्यायला लागते.
हा हो कांता, तसंच आहे. आता कसं आहे, आता ते मिसात मिस झालं, आता काळे आणणं हे आणणं आणि त्याच्यातल्या त्याच्यात हे वातावरणही चेंज होऊन राहिलं. हा एवढं थकल्यासारखं वाटते बाई, एवढी कडक ऊन तपून राहिली उन्हाळ्यासारखी, तर निरा थकल्यासारखं वाटते. असं वाटते का बाप्पा किती उन्हात काम केलं ना कितीक नाही, बातच घामाचो करून जाते माणूस. म्हणून आता काय, आता आता मस्त अंगपाय करणं, अंगपाय हे करणं आहे आणि घरीच राहणं आहे. हा बरं झालं कामा धंद्याला जाणे लागत नाही तर बाई तर वाखे झाले असते बापा आपले.
तर चालली जायला पाहिजे होतं मग दवाखान्यात शांताबाई, दवाखान्यात चालली जाय, लवकर आराम होऊन जाईन इंजेक्शन गोळ्या घेशील तर.
तसंच करतो कांता आता. आता यायला नेतो मी संध्याकाळी. आता तर आता कसं आहे, आता दहा अकरा वाजून गेले, आता अजून जाईन तर यायला दुपारच होईन, मग अजून एवढ्या उन्हातानात या लागते आणि आपल्या गावात तर दवाखाना आहे नाही, थोडंसं बाहेर गावी जावं लागते आपल्याला. म्हणून आता मस्त अंगपाय धुवून जेवण खाऊन करून झोपून जातो तीन एक वाजेपर्यंत, तीन चार वाजेपर्यंत. आणि चार साडेचार वाजता उघडते दवाखाना, तर मग चार साडेचार वाजता चाललीच जातो आणि येऊन जातो लेकाले काय आहे आता.
हो तसंच कर शांताबाई, कर मस्त आराम गिराम करून घे, जेवण खाऊन कर, मस्त आराम कर, थोडंसं शरीराला आराम दे, तेव्हा कुठं तब्येत लवकर रिकवर होईल. हा कर मग आराम आणि चालली जातो संध्याकाळी दवाखान्यात, कर मग आराम, येतो मी.
ठीक आहे ठीक आहे कांता, करतो बाई आराम.
हं, बोला शांताबाई, काय झालं तुम्हाला? हा, सर्दी आहे, खोकला आहे, काय झालं तुम्हाला सांगा.
डॉक्टर साहेब, सर्दी खोकला की नाही आहे मले, सर्दी खोकला काहीच नाही आहे. अं, दोन एक दिवसापासून अंग असं लय भारी भारी वाटून राहिलं आणि हातपाय लय दुखून राहिले माये आणि जीव असा एकदम असा घाबरल्यासारखा वाटते काहून तर. हा, लय जीव असा घाबरल्यासारखा वाटते आणि भेव लागल्यासारखं वाटते. असं काहून होते तर काय माहीत. आणि काही खाले मन नाही होऊन राहिलं, तोंड असं म्हणजे एकदम कडू कडू येऊन गेलं, काही खाले मन नाही होत, काही खाऊशा वाटत नाही. हा, आणि असंच लागून राहिलं दोन दिवसापासून एकदम घाबरल्यासारखं न लुसतं लुसतं. हा, आठ दहा घंटे झोपाव तरी झोपच नाही होत, काय झालं तर.
असं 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 आहे काय? अं, अजून तोंडाले काही फोडकिडा आले काय? हा, तोंडाले फोडकिडा आले तुमच्या?
अं, नाही नाही डॉक्टर साहेब, तोंडाले की फोडं गिडं नाही आले, फक्त एवढं आहे म्हणजे असं लय लुसतं लुसतं वाटते, झोप नाही जात आणि किती झोपाव तरी असं म्हणजे झोपच नाही जात, अजून अजून झोपाव असंच वाटते. आणि म्हणजे असं एकदम घाबरल्यासारखं वाटते ना, पोटात कसंच तरी वाटून राहिलं मळमळसारखं.
शांताबाई, तुम्हाला लो बीपी झाली आहे. हा, ब्लड प्रेशर तुमचं लय कमी झालं म्हणून तुम्हाला असं वाटते कमजोरीसारखं, लुसतं लुसतं आणि घाबरल्यासारखं. हां, ब्लड प्रेशर कमी राहिलं म्हणजे तसं होते. तर तुम्ही आता एक काम करा, आता इंजेक्शन फिंजेक्शन देईन तर कसं आहे, गोळ्या पोळ्यानं तुरंत आराम नाही होणार. हां, आराम होते पण तो तुरंत नाही होणार ना. गोळ्या इंजेक्शन तर देतोच तुम्हाला, पण तुम्ही आता सलाईन लावून घ्या. हां, सलाईन लावून घ्या एखादी, लवकर आराम होऊन जाते.
असं असं सलाईन लवकर आराम होईल काय? तर ठीक आहे मग द्या मग डॉक्टर साहेब सलाईन लावून द्या आणि औषध गोळ्या काय आहे इंजेक्शन फिंजेक्शन तर ते देऊन द्या.
औषध गोळ्या शांताबाई तुम्हाला आता पूर्ण महिना दीड एक महिन्याचा कोर्स करावा लागते आता. हो, चांगला मस्त दीड एक महिन्याची इंज स- औषधं लिहून देतो तुम्हाला. कंटिन्यू औषध घ्या, टाईम टू टाईम औषध घ्या आणि सलाईनमध्येच तुम्हाला इंजेक्शन टाकून देतो ताकदीचे दोन तीन, ते विटकोफॉल पिटकोफॉल ते ताकदीचे इंजेक्शन लावून देतो तुम्हाला, अं, सलाईनमध्येच टाकून देतो. आणि मस्त सलाईन घ्या आणि पाच सहा दिवसानं अजून येजा एकदा, एखादी सलाईन अजून घेऊन घे जा.
बरं बरं ठीक आहे ना डॉक्टर साहेब, तसं करता मग आता एक इंजेक्शन आता एक सलाईन आता लावून द्या, मग आम्ही दोन तीन दिवसांनी येतो तर मग तवा लावून द्या एक सलाईन.
तर एक काम करा मग शांताराम काका, तुम्ही तुम्ही काय करा आता, मी काही तुम्ही इंजेक्शन लिहून देतो, सलाईनं लिहून देतो, त्या तुम्ही मेडिकलमधून घेऊन या. हां, सलाईन आहे, हे आहे, सिरीन आहे, हे आहे, ते आहे, सगळं लिहून देतो तुम्हाला. तुम्ही ते सगळं सगळं औषध मेडिकलमधून घेऊन या. लवकर जा थोडेसे, मेडिकल बंद व्हायच्या पहिले, आता पंधरा वीस मिनिटात मेडिकल बंदच होते. घेऊन या, सलाईन लावून देतो, बात एका घंट्यात सलाईन खतम होऊन जाते. बरं बरं ठीक आहे ना डॉक्टर साहेब, लिहून द्या ना तुम्ही, काय काय लागते ते ते एका चिठ्ठीवर लिहून द्या, घेऊन येतो मी. आणि शांताबाई तुम्हाला सांगतो, मस्त पेंट खजूर आहे, बीट आहे, हा शेंगदाणे आहे, गूळ शेंगदाणे आहे, असं खात जा कंटिन्यू. फुटाणे आहे, हा यानं कसं आहे रक्त वाढते ना, ब्लड प्रेशरचे प्रॉब्लेम नाही राहत मग. तर असं अशा काही गोष्टी खाण्यापिण्यावर लक्ष द्या थोडंसं. औषध गोळ्या तर चालूच राहते, मेन म्हणजे खाणं पिणं आहे, टाईम टू टाईम खात जा, पोटभर खात जा. हां, त्याच्यानं कसं आहे कमजोऱ्या नाही येत ना, कमजोऱ्या नाही येत, मस्त टनान राहते तब्येत बिलकुल.
हो हो डॉक्टर साहेब, आता तसंच करतो, आता सगळ्यात पहिले जेवणावरच लक्ष देतो.
बरं लेटा मग शांताबाई, सलाईन लावून देतो तुम्हाला.
आरामानं लावजा बापा डॉक्टर साहेब इंजेक्शन घे, मला पहिल्याच ते इंजेक्शनाचं भेव लागते.
इंजेक्शन आता डायरेक्ट नाही लावा लागत शांताबाई, आता सलाईनामध्येच इंजेक्शन टाकून देतो. हं, जा शांताराम काका, घेऊन या तुम्ही सलाईन. हो हो ठीक आहे डॉक्टर साहेब.